लांब रे बाय रे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन महिन्याच्या नंतर आज आम्ही बोटीमध्ये मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. थंडीचे दिवस असल्यामुळे आपली बोट मासेमारीला जात नव्हती. आता दोन महिने झालेत आणि काल बोटी गेल्या होत्या गावातील, त्यांना थोडाफार जवला होता. तर आज आम्ही सुद्धा मासेमारी करण्यासाठी समुद्रामध्ये सुटलो आहोत. आता सकाळच्या सहा वाजले आहेत आणि आम्ही घरून निघलो आहोत. समोर तुम्हाला लाईट दिसत असेल, किनाऱ्यावरची लाईट. आता आपली बोट चालली आहे खोल समुद्रामध्ये. बरेच दिवस झाले आपण मासेमारीला जात नव्हतो, तर पहिला दिवस आहे, बघूया कशी मासेमारी होते. मित्रांनो, आता सकाळ झाली आणि बोट आपली लोकेशनवर पोहोचली आहे, मासेमारीच्या ठिकाणी बोट पोहोचले. या सर्व मंडळी आता तयार आहे. आता नांगर टाकून आपण सहज बाहेर काढणार आहोत. वारा जाम आहे बघा. बघा मित्रांनो, सहज लागलेला आहे आणि गॉडीन आता विजेवरती खेचते सहज. गेलो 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 बरं. बघा मित्रांनो, सहज भरलेला आहे. अजिता बघ, बघा सर्व दोरी आल्या, सजाच्या दोरी.
Ini aja. Mantap.
मित्रांनो, आता डोली टाकायची वेळ झालेली आहे आणि अजितने डोली खेचायला घेतली बघा. हळूहळू घे, अजून मंगारी घेऊ तुम्ही जरा मंगारी प्लीज, मंगारी बस का हो हो
मगर काय मी उसमें ना. शाबास.
जा मंगारी जा.
पहिली डोल टाकली पाण्यामध्ये. पुरो फुगावर अरे वारा जाम आहे आणि वारा असला की डोली टाकायला पण त्रास होते जाम. पुरो फुगा बारण रो तवा ना टाक, तवा ना यावं नको टाकू, तवा ना टाकू, फुला तवा टाकू. हा त्याला ठेव बस, मी घे मग. एक टाकला लगेच दुसरा टाकायचा. एक जरा कोरी तर. मित्रांनो सर्व जाली टाकून झाल्या, सर्व डोली पाण्यामध्ये टाकून झाल्यात आणि ही शेवटच्या डोलीचा खोला आहे, म्हणजे जिथे जवला होते. नवीन नवीन साडी लावले, नवीन साडी लावले बे बेनावर बघा, ही नवीन जाली लावली, जवल्याची जाली, शेवटची जाली झाली आपली. आज आपण टोटल सतरा डोली लावल्या, सतरा जर सतरा थर्माकोल दिसतील तुम्हाला. बाकीच्या आहेत डोली पण त्या आपण नाही लावणार, म्हणजे या ठेवून देऊ. आज सतरा डोली बस आहेत, पहिल्याच दिवस सतरा डोली. आता साडेनऊ झाल्यात, साडेनऊ. त्याच्यानंतर आपल्याला दोन तास थांबायचं आहे, म्हणजे अकरापर्यंत आपल्याला खेचायचं आहे. दीड तास, एक दीड तास घेऊन आपण खेचू. किती दिवसाच्या नंतर आपण आले आहोत.
मित्रांनो आता आपण नाश्ता करणार आहोत आणि थोडा वेळ मग विश्रांती करू आणि लगेच जाली खेचायला घेऊ. चला, आमच्या घरी कोलंबी आहे, हिरकणची कोलंबी. कोलंबी
घ्या मस्त.
बघ, मस्त लागते कोलंबी. बस बंद कर. मित्रांनो आता डोली खेचायला सुरुवात करत आहोत आम्ही. खूप दिवस झाले होते आणि आता आपण मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. तर बघूया डोलीमध्ये कसे मासे येतात. मेन आपल्याला जवला पाहिजे, जवल्यासाठी आपण आलो आहोत. चिमूने विजेवटी खेचायला घेतले. इथून आपली डोलीची सुरुवात होईल. सतरा डोली आहेत आपल्या पाण्यामध्ये. पहिली डोल आपली बोटीमध्ये आली आहे. आता आपण साखर खेचून लगेच डोल एकत्र करणार आहोत. पाईप कर, पाण्याला जाम प्रेशर आहे. इमान घे, इमान घे. अजी दाव रे, नको नको नको
नको नको अजिता, नाही नाही, थोडासा आहे, थोडासा आहे जिद्दा.
नको नको नको.
हे का रे, हे का खोला का?
हे सर आरवो करो बघा मित्रांनो, नाही आरवो का आरवो.
नाही नाही, उभंच
बघा मित्रांनो, जवला दोन महिन्याच्या नंतर तेच कलंग बाहेर आहे. हो तर बघा मित्रांनो, थोडीशी मासली आली आहे बघा, थोडीशी कोळंबी, वाकती, मांदेली काय ना काय येतात. अरे बघा जवला कडक आहे. हा हा बघा मित्रांनो, मस्त पापलेट आहे आणि कोळंबी पण मस्त आली. पापलेट आणि कोळंबी आले बघा थोडीशी. एक पापलेट भेटला आणि मस्त कोळंबी आली. त्याच्यानंतर जवला बघा, मस्त जवला आलाय. दोन महिन्याच्या नंतर पहिल्यांदाच आलो, पण जवला मस्त आहे. बघा मित्रांनो, दुसऱ्या डोलीचा जवला आलेला आहे. भुसायला भुसायला आणि थोडं थोडं बस. एक दोन तीन. मित्रांनो, आता आपली पाचवी डोल बोटीमध्ये येत आहे. पाचवी डोल खूप घाई घाई आम्ही भेटायला घेतले, कारण आज उन्हाचा ताल नाही, ऊन नाही अजिबात. हो
पाण्यात टाकूची धुवा लागेल. धऊ धऊ अरे पे मग धऊ
बघा जवला
एक पण जो
दोन नाही ना. बघा मित्रांनो, जाळीला किती मोठा होल केलाय. शिंगाली जाळी अशी फाडून टाकते, याच्यामधून मग सर्व जवळा पार होतो.
दो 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 तुम्हाला.
आता होल आपल्याला हा शिलाई करायला लागेल. जो होल आहे ना फाटलेला, त्याला शिलाई करावी लागेल. खाली जरा गेल्या कोलबी तुम्हाला सारी फाटले खाली. बघा मित्रांनो कोलंबी. मित्रांनो आता शेवटून दुसरी डोल आहे, त्याच्यानंतर एक अजून डोल आहे, मग आपल्या सर्व डोली सोडून होतील. हो हो
आईला
बघा राम रे भाई, अरे
अरे
अरे घे पाणी ओल्या आहेस ना ती.
एवढं असं म्हणत आईला.
जा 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 जा
अरे घेते मी राजू.
बुका पाहिजे त्यांच्यावर
नाही बुका त्याच्या भोंगीतली
गेले रे.
ते बाय.
बघा मित्रांनो, हा गोल माशाचा पिल्ल आहे, छोटा गोल मासा. त्याला आपण पाण्यामध्ये सोडू. मित्रांनो आता शेवटची डोलीचा खोला आलेला आहे. सर्व डोली सोडून झाले, शेवटची डोल आहे. लांब रे बाय, हे रे बघा जवला एकदम शाप स्वच्छ जवला, कचरा याच्यामध्ये खूप कमी आहे. बघा मित्रांनो आजचा आपला जवला. आता सर्व डोली सोडून झाल्यात आणि बोट चालली घरी. आता जवला आपल्याला वाटप करायचा आहे. सिमोन टोपलीने जवला भरवेल, या टोपलीने एका टोपल्यामध्ये दोन त्या छोट्या टोपल्या मारायच्या आणि त्याचबरोबर मासली पण निवडायची.
लगेच एक टोपलं मागे खेचून दुसरं टोपलं तयार करायचं. बघा मित्रांनो, आता एक एक फेरीची आपली टोपली भरून झाली आहेत. एक एक टोपलं जवल्याचं भरलेलं आहे आपला. घे घे घे. हा हा झोपून येतो आता. आता हा जवला आपल्याला धुवून घ्यायचा लगेच. सगळ्या टोपली भरल्यात ना, त्यांना पाणी लावायचं आहे. बापरे, बघा मित्रांनो, जवल्याला आपण पाणी लावत आहोत. जवल्याला पाणी लावलं की जवला साफ होतो एकदम. त्याच्यामधून सर्व घाण, चिकटीपणा किंवा मैल असतो तो बाहेर निघतो. आज वारा आहे आणि वारा असला की पाणी लावायला खूप त्रास होतो. टोपल्यामधून जवला बाहेर पडू शकतो. टोपले टोपले तिथं लिहिली टोपल्या तर तिथं लिहिली तिथं लिहिली टोपली. पाणी लावून झालं की जवला एकदम सुका होतो. साफ.
मित्रांनो सर्व जवला भरून झालाय आणि आज एका वाट्याला दोन दोन टोपली जवला आलाय. घरी जाताना वारा वाढलेला आहे, लाटा डायरेक्ट बोटीमध्ये उडतात. बघा हा सर्व जवला आहे आणि लवकरात लवकर आपल्याला हा जवला किनाऱ्यावरती उतरवायचा आहे, मग तो सुकवला जाईल. मासली पण सर्व निवडून झाले. वागत्या वागत्या, त्याच्यानंतर कोळंबी, पापलेट भेटल्या, पापलेट, मुशी, पाला आणि मांदेले. मित्रांनो बोट आता किनाऱ्याच्या जवळ पोहोचली. आता जवल्याची टोपली आपल्याला किनाऱ्यावर उतरवायची आहे. आज एका वाट्याला दोन दोन टोपली आली. बऱ्याच दिवसाच्या नंतर आपली मासेमारीला सुरुवात झाली. काय बोलते गॉडविन, आता कंटिन्यू मासली भेटली पाहिजे ना? चला बघा दोन आपल्या होड्या, ही मोठी होडी, ही छोटी होडी, दोन्ही होडीमध्ये आपल्याला जवला उतरवायचा आहे.
घे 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 घे.
राजा माझ्या तुम्ही काय करता काय नाही
काय रे, मी नसलो ना
गमावली आल्या म्हणजे
घे काय काम मावलो काय नाही वारा निकट टाइमपास.
काय टाइमपास निघलस.
ए माणूस
बिन बताए रहा ना जाए.
उठाव उठाव, ओला खपली असेल. उठाव उठाव. उडीसोर आहे, उडीसोर आहे.
ओरिसोर ओरिसोर पेमू ओरिसोर. चालो मगानी ताट बांध नोरी.
Bye bye.
Bye. दोन बोटे दिलेले आहेत.